करतो की महाराष्ट्र सरकारने हे विचार करावा की विमुक्त भटक्यांचे गाढवं डुकरं खाल्ल्यानंतर, डुकरं खाल्लं का म्हणून मराठीच्या लोकांनी महाराष्ट्रात आम्हाला कितीतरी मारलेलं आहे, गावबंदी केलेली आहे. आता डुकरं खाणाऱ्या या भटक्या विमुक्ताच्या ताटामध्ये मराठा जेवणार का? अगोदर आमच्या बरोबर डुक्कर खायला या, आमच्या बरोबर भीक मागायला या, आमच्या बरोबर नंदी बैल घेऊन जरा नाचायला शिका, तर भटक्या विमुक्तामध्ये मराठा कुणबी म्हणून या. नसता आम्हाला मारून टाकण्याचं महाराष्ट्राने नवं षडयंत्र रचावं. कारण भटक्या विमुक्तांचे लोक पहिल्यांदा ओबीसी मध्ये आलो आणि गावगाड्याच्या बाहेर राहणाऱ्या लोकांमध्ये आम्हाला सातत्यानं गावगाड्यात मारा मारणारे, दगडगोटे मारणारे अजून सुद्धा संपलं नाही. बीडमध्ये काल परवा आमच्या डवरी गोसाईला मारलं, नंदी बैलवाल्याला मारलं आणि म्हणून सगळे हत्याकांड झालं. मला सांगा, आता मराठ्यांना करायचं काय? मराठ्याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला, महाराष्ट्रामध्ये 29% मराठे 80% सवलती मिळवतात आमदारकीमध्ये, खासदारकीमध्ये. जर तुमचे 30% लोक 80% जर आमदार खासदार असतात, साखर कारखाने 75% यांच्या ताब्यात आहेत, शिक्षण संस्था 80% यांच्या ताब्यात आहेत आणि सहकारी बँका 79 जवळपास टक्के हे सहकारी बँका त्यांच्या ताब्यात आहे. तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्ही मागासवर्ग आहोत? गरिबी हटावाचा कार्यक्रम आरक्षण नाही. मागासवर्ग आयोगामध्ये जसं एखाद्या धोब्याला हे परटाचा माणूस दिसला म्हणून थुंकतात, धनगराला म्हणतात धनगर बसलं जेवाया, ताकासंग शेवाया, त्याचा अपमान करतात. धनगराचं येड 12 वाजेपर्यंत जात नाही म्हणतात, वारकाचं तोंड बघूनही म्हणतात आणि तेलाचं तोंड बघूनही म्हणतात. आता हे मागासवर्गाचे निकष आहेत की अपमानास्पद वागणूक देतात म्हणून ओबीसी मागासवर्ग आहे, भटक्या विमुक्तांचे लोक मागासवर्ग आहेत. मग तुम्ही एवढे टक्केवारी असणार, तुमची गरिबी जरूर असेल, गरीबाला आर्थिक निकषावर सवलत द्यावी. माझं तर म्हणणं 10% केंद्राची सवलत महाराष्ट्र राज्याने मराठ्यांना लागू करावी. मराठ्यांनाच आर्थिक निकषावर 10% राखीव द्यावं आणि आमच्यामध्ये त्यांना येण्यास बंदी घालावं. जेवढे त्यांनी सर्टिफिकेट या 2 महिन्यात वाटले, म्हणजे आमच्यावर दबाव आणणं, आम्हाला मारून टाकण्याचं षडयंत्र करण्यासारखं हे जे सर्टिफिकेट जे मराठ्यांना वाटत आहेत हे चुकीचं आहे, ती ताबडतोब रद्द करावं. आणि भटक्या विमुक्तांचा जोपर्यंत प्रश्न महाराष्ट्रात ओबीसी मध्ये आहे तोपर्यंत एकही मराठा माणूस कुठल्याही अंगाने ओबीसी मध्ये येता कामा नये, कारण ओबीसीत आलं की वडर, कैकाडी, बेलदार, रामोशाला सुद्धा कुणी निवडून या महाराष्ट्रात जिल्हा परिषदला, ग्रामपंचायतला येणार नाही. आणि छगन भुजबळ हा एकटा नाही, आम्ही डुकराला तानू तानू बुक्कीनं मारणारे लोक आहोत भटक्या विमुक्तांचे. आणि आम्ही डाके घालतो, खायला नाही तर आम्ही भीक नाही मागत, आम्ही पण त्या तयारीत आहोत. तर आता यापुढे छगन भुजबळ असो, प्रकाश अण्णा शेंडगे असो, आता यांना जर कुणी धमक्या दिल्या तर भटक्या विमुक्तांचे लोक सर्व ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून बाहेर उतरतील. तेव्हा मराठा राजकारण्यांनी आता जाणीवपूर्वक राजकीय लोक, शरद पवार साहेबांनी आणि मराठ्याच्या पुढाऱ्यांनी पहिल्यांदा विचार करावा की भटक्या विमुक्तांच्या ताटामध्ये मराठ्यांना जीव घालायचं का आणि ओबीसीना. तर आता यापुढं आम्ही एवढा सरकारला इशारा देऊ शकतो की प्रकाश अण्णा शेंडगे, जनमोर्चा, आम्ही भटक्या विमुक्तांचे लोक आज.